नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश कडेबगर, श्री स्वामी समर्थ. आज मी संगमेश्वर करजुवे या ठिकाणी आलो आहे. आमच्या ताई धामापूरकर वहिनी आहेत, तर त्यांना आम्ही आमचा समर्थ सक्सेस हा प्रोडक्ट दिला होता. तो त्यांना जो त्रास होता तो त्रास त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. ताई, तुम्हाला काय त्रास होता?
मला आमवाताचा त्रास होता. पूर्ण सांधे बिंधे जखडले गेले होते, पायाचे, हाताचे, कमरेचे, चालता येत नव्हतं. तर आता मला चालताना पण चालायला पण थोडं जमतंय. पायाची बोटं पूर्ण अशी ताट झाली की त्याशी पूर्ण खाली वळवायला पण जमतात किंवा खाली वाकायला पण मला जमत नव्हतं, ते पण मला आता करता येतं. आणि पायऱ्या पण मला चढायला जमत नव्हत्या, ते पण आता मला येतात करता.
तर ताई, तर तुमच्या हाताला जो प्रॉब्लेम होता तो काय होता जरा दाखवाल का आमच्या?
हा बघा, हे माझे हात आहे.
हां.
हे सांध्यामध्ये हे असं वळतच नव्हतं पूर्ण, ते आता असे वळत आहे, इथपर्यंत आले.
अच्छा.
पहिलं असं होतच नव्हतं, असं हे जखडलेले असायचे हे एवढं.
हां.
तसं पायांची पण असंच, पाय ही जी बोट आहेत माझी ही अशी ताटच होती, आता मी अशी करू शकते.
हां. अच्छा, म्हणजे
पहिले अशी होती, अशी ताटच असायची, पण आता मी एवढी चांगली वळवू शकते.
अच्छा अच्छा. अच्छा, हा जो त्रास जो तुम्हाला होता तो किती वर्षापासून होता?
8 वर्ष झाली त्याला.
8 वर्षामध्ये तुम्ही किती डॉक्टर्स केले?
भरपूर डॉक्टर केले, 5-6 डॉक्टर केले, पण तेवढा पुरता गुण यायचा आणि मग परत तसंच सुरू व्हायचं.
अच्छा.
हो.
म्हणजे आमचं जे हे समर्थ सक्सेस जे प्रोडक्ट्स आहे ते तुम्ही घेतल्या, म्हणजे याच्या अगोदर पण तुम्ही औषधं खाल्लात, बरोबर आहे?
हो, औषधं खाल्ली संपली की ते परत तसंच दुखायचं. पण हे औषध खाल्ल्या 8 दिवसातच मला म्हणजे फरक जाणवायला लागला, बोटे बिटं माझी हलायला लागली.
मला एक सांगा की ह्या प्रोडक्ट खायच्या अगोदर तुम्ही जी औषधं खात होता त्याच्यात आणि ह्याच्यात मग तुम्हाला कुठलं म्हणजे असं हे वाटते की ह्याने जास्त फरक तुम्हाला जाणवला की ते जे खात होतात त्याच्या
हा. मला ह्याने जास्त फरक जाणवला.
ह्याने जास्त जाणवला?
हो हो.
म्हणजे हे आमचे समर्थ सक्सेस जे प्रोडक्ट्स आहेत मित्रांनो, हे किती सक्सेस आहेत हे आम्ही आपल्या पेशंटकडूनच आपण जाणून घेतलेलं आहे. तर त्यांना जो त्रास होता तो आपल्या प्रोडक्ट्समुळेच झाला, कमी झाला सॉरी, आणि जे औषधं ते खात होते त्याच्यामुळे त्यांना होत नव्हतं. तर आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपलं हे जे समर्थ सक्सेस जे प्रोडक्ट्स आहे हे किती गुणकारी आहे, आयुर्वेदिक आहे आणि खूप सक्सेस, ज्या हिशोबाने याचं नावच सक्सेस आहे त्या हिशोबाने ते प्रोडक्ट पण काम करते. ठीक आहे. तर ताई मला सांगा आता जे याच्यामुळे तुम्हाला फरक पडलाय, तर तुम्ही हे जे प्रोडक्ट्स आज तुम्हाला जो फरक पडला ते तुम्हाला वाटतंय की आपण दुसऱ्यालाही सांगावं, लोकांनाही आपण त्याचं हे द्यावं की त्यांनी घ्यावं?
हो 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 हो.
आणि
त्यांनी पण घ्यावं आणि त्यांना पण तो गुण येणार आहे, त्यांनी बघावं तो घेऊन आणि बघितल्यानंतर त्यांना पण गुण येणार, कारण मला आले त्यावरती त्यांना पण येणार, पण घ्यावं त्यांनी.
धन्यवाद ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि या संगमेश्वर करजू या गावातून मी बोलतोय. ताईंशी बोलून मी खूप बरं वाटलं. हे शूट करण्याच्या अगोदर त्यांच्याशी बोललो मी, खूप बरं वाटलं आणि thank you so much. धन्यवाद.